शेख हसीना यांना भारतात प्रवेश नाही. हसीना हिंडन विमानतळावरच ताटकळत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल पोहोचले हिंडन विमानतळावर. चला होऊनच जाऊ द्या, परमबीर सिंग यांचं देशमुखांना आव्हान. परमबीर सिंग नार्को चाचणीसाठी तयार. सिंग यांनीच केले होते 100 कोटींच्या वसुलीचे आरोप. अनिल देशमुख पवारांच्या नावावर काळी कामे करवून घेत सचिन वाझेच्या पत्रात धक्कादायक दावा. वाझेच्या पत्रातील विश्वसनीय तपशील फक्त जय महाराष्ट्रकडे. चांदीवाल अहवाल उद्धव सरकारनेच दाबला. भाजपाने तथ्य मांडून देशमुखांची हवाच काढली. बांगलादेशात लष्कराने सत्ता उलथवली. भारताच्या आग्नेय सीमेवर कडक बंदोबस्त. सीमा सुरक्षा दलाला रोहिंग्यांच्या घुसखोरीची चिंता. बाळा नांदगावकर आणि दिलीप धोत्रे यांना मनसेची उमेदवारी. राज ठाकरेंकडून 3 महिन्याआधीच उमेदवारांची घोषणा. 5 वर्ष झोपलेले आता जागे झालेत. काकाला पुतण्याचा टोला. आदित्यने काका राज यांच्यावर केली टीका. मनोज जरांगे यांचे आंदोलन फसले. ओबीसीतून मराठा आरक्षण नुकसानीचे असल्याची झाली उपरती. राज यांच्यावर प्रकाश आंबेडकर खवळले. आरक्षणाबाबत राज यांची भूमिका ठरली वादग्रस्त. गोदा फुगली, तटाला भिडली. अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीने पात्र ओलांडलं. रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली.